पवित्र झाल्याच्या नंतर मग पवित्र झालेल्या मनामध्ये तुमच्या हृदयावर धारण केलेलं इष्टलिंग भगवान शिव तो हृदयात तुमच्या येणार आहे. मग हृदयात भगवान देवाला आणायचं असलं आपल्याला पवित्र ठेवावं लागेल की नाही? आपल्याला घरात जर आपल्याला राहायचं असेल तर आपल्याला स्वच्छता ठेवावी लागते की नाही? जर चार पाच दिवस आपण घरात झाडलं नाही, भांडे घासले नाही खरकटे, तर घरामध्ये आपल्या तरी बसा वाटते का? मग अपवित्र घरात आपल्याला जर बसा वाटत नाही तर आपल्या घाण असलेल्या, मलिन असलेल्या अंतःकरणात, मनात आपल्या देव कसा येईल? मग देवाला सुद्धा पवित्र जागा पाहिजे. पवित्र झालेल्या शरीरात पुन्हा असे नगरपालिकेचा कचरा कोंडी करायचा नाही, घाण डबा करायचा नाही. सगळ्यांनी या ठिकाणी पवित्र झाल्यानंतर व्यसन करायचं नाही. सगळ्या गोष्टी मान्य आहेत तुम्हाला? आहे की नाही मान्य? आणि आपल्या सद्गुरूंनी जे मंत्र देतील आता त्या मंत्राचा जप करायचा जास्तीत जास्त, कारण गुरु मंत्रामध्ये सगळ्यात मोठी शक्ती असते, ताकद असते. जी ऊर्जा, जे चैतन्य जे असते ते गुरु मंत्रामध्ये असते. गुरु मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा. कमीत कमी जप करताना एकशे आठ करायचा, एकशे आठ पेक्षा कमी जप करता येत नाही. आणि जप हा रुद्राक्षाच्या माळेवरच करायचा, दुसऱ्या माळीवर जप करायचा नाही. जर माळ नसेल तर हातावर सुद्धा जप करता येतो आपल्याला बिना माळीचा. आपल्या एका हाताला किती बोट आहेत? पाच बोट आहेत. पाच बोटाच्या प्रत्येक बोटाला दोन दोन कांडे, असे किती? चौदा कांडे. मोजा बरं, चौदा कांडे आहेत की नाही? आहेत ना? चौदा कांडे. ते चौदा कांडे मध्ये अनामिका आणि मध्यमा या मधातले जे दोन बोट आहेत, त्या दोन बोटातले मधले कांडे, बोटाचे कांडे.